शेकटाहून चकलांबा या स्थानाकडे मधल्या पायी मार्गे सध्या चालू आहे. दंडवत प्रणाम बाबा, दंडवत प्रणाम. या पांदीने लोक सध्या पदयात्रेने चालू आहे.
सातारा.
चकलांबाकडे या पांदीच्या रस्त्याने सध्या पदयात्रा चालू आहे. दंडवत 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 दंडवत. काही लोक शेतातूनही येत आहेत. दंडवत दंडवत दंडवत. सर्वांना ही एक आठवण.
हो.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
आत्मतीर्थस्थानाला
देव आले भोजनाला, आत्मतीर्थस्थानाला,
आत्मतीर्थस्थानाला
आत्मतीर्थस्थानाला,
आत्मतीर्थस्थानाला
आत्मतीर्थस्थानाला.
देव आले भोजनाला आत्मतीर्थस्थानाला
देव आले भोजनाला, आत्मतीर्थस्थानाला.
देव आले भोजनाला.
आजची पदयात्रा शेकट्याहून श्री क्षेत्र चकलांबा या ठिकाणी चाललेली आहे. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
अनेक सद्भक्त संत महंताच्या समवेत जोडलेले आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
चकलांबा या ठिकाणी ही पदयात्रा चालू आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत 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 प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत दंडवत. सर्वांना दंडवत प्रणाम, सर्वांना सर्वांना दंडवत प्रणाम. अनेक सद्भक्त या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसत आहे. पाठीमागे देखील खूप लोक, महिला या ठिकाणी पदयात्रेमध्ये येताना आपल्याला दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत. चकलांबा या स्थानाकडे जात आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम,
दंडवत प्रणाम,
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. क्षेत्र चकलांबा येथील जे डोंगरावरील स्थान आहे ते वंदन करण्यासाठी या ठिकाणी पदयात्रा सध्या पोहोचत आहे.
चकलांबा येथील एक विहिरा परिसरातील जे स्थान आहे ते वंदन करण्यासाठी या ठिकाणी अनेक सद्भक्त या पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. शेतातील जे स्थान आहे आपण त्या स्थानाकडे सध्या चाललेलो आहोत. जवळ येईपर्यंत दिसत नाही. हो.
पदयात्रेच्या पत्रपुष्प द्रव्याचा विडावसराचा स्वीकार करून आम्हास देहरक्षणाचे धर्मरक्षणाचे
पत्रपुष्प द्रव्याचा विडावसराचा स्वीकार करून आम्हास देहरक्षणाचे धर्मरक्षणाचे बल सामर्थ्य देऊन आपुल्या कृपेशी प्रेमाशी पात्र करावे.
आपुल्या कृपेशी प्रेमाशी पात्र करावे. पत्र पत्र करावे नारियल परिशिर प्रतिज्ञा ही सुपारी.
तर चकलांबा येथील या ठिकाणी शेतातील जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहे. प्रणाम बाबा. आज आज पदयात्रा आपली कुठे आलेली आहे?
सर्वज्ञ विद्यापीठ ही जी पदयात्रा निघालेली आज चकलांबा या ठिकाणी आलेली आहे. चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी पदयात्रेचं आयोजन झालेलं आहे आणि आलेली आहे.
दंडवत प्रणाम बाबा. आता हे स्थान आपण कोणतं वंदन करत आहोत हे?
हे चक्रधर स्वामी चरणांकित स्थान आहे. हे मेरी जी गोसावी अंबे दक्षिणे आग्नेय कोणा आश्रयित टोका पश्चिमे पश्चिमे आढोपरी एक वीरेचे देऊळ उत्तराभिमुख जगतीचा खरा ठाई उत्तराभिमुख तेथ भितरी देवतेपूर्वी अवस्थान झाले वीस दिवस.
प्रणाम बाबा. हे स्थान जे आहे ते आपण वंदन कोणतं करत आहोत सध्या?
हा, इथे इथे भिक्षा मागून खातो आहे आम्ही. आम्ही तिघे जण आहेत, एक जण गावाला गेले आहेत, एक आई खालच्या स्थानावर थांबवले.
क्षेत्र चकलांबा येथील आणि इथलं देवीचं कोणतं मंदिर आहे?
एकविरा.
एकविरा मंदिरा परिसरातील हे आपण स्थान सध्या वंदन करत आहोत आणि या ठिकाणी बाबा आहेत. दंडवत प्रणाम बाबा.
दंडवत.
तुम्ही सेवा इथं करता ना?
हो. हे स्वामीचे चरणांकित स्थान आहे. आम्ही इथे भिक्षा मागून खातो.
हो हो हो
इथं आम्हाला राहायची पण व्यवस्था नाही, पण तरी देवाच्या सेवेसाठी आम्ही जीव तिथं अर्पण केलेला आहे आणि शेवट जेवढी काही सुधारणा होईल तेवढी ह्या देवस्थानची करायची आमची तयारी ठेवलेली आहे. बलराज दर्यापूरकर.
दंडवत. स्थानाचा घेतला फक्त. श्री क्षेत्र चकलांबा येथील टिकव नारायणाचा जे काही मठ आहे येथील स्थान वंदन आपण सध्या करत आहोत. हो. याही पूर्वी मी चकलांबा येथील स्थानाला आलो होतो. आज पदयात्रेमुळं पुन्हा या स्थानाचं दर्शन आपल्याला घडवत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.
सर्व श्री क्षेत्र चकलांबा येथील जगतीचा दारवंठा हे जे स्थान आहे आपण सध्या वंदन करत आहोत. येथील मठा पश्चिमे प्र परिश्रय स्थान जे आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत. आणि या ठिकाणी अनेक सद्भक्त सध्या पदयात्रेमध्ये स्थान वंदनासाठी आलेले आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्व पदयात्रेकरू आहेत, स्थान दर्शनासाठी आलेले आहेत. पाठीमागे संत महंत बसलेले आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मागच्यांनाही दंडवत प्रणाम. मागचाही परिसर कसा आहे चकलांबाचा, मंदिराच्या मागच्या बाजूचा, तोही पाहत आहोत. दंडवत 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 दंडवत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत. वा, दंडवत प्रणाम. आता पदयात्रा कुठे निघालेली आहे? नागलवाडी. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सध्या चकलांबाहून नागलवाडी या ठिकाणी मधून पद्र पदयात्रा सध्या चालू आहे. मागे सर्व महिला मंडळ आपल्याला दिसत आहे. दंडवत प्रणाम. मागे सर्वांना दंडवत प्रणाम. बाबा, आता कुठे पदयात्रा निघालेली आहे? लाड जळगाव. चकलांबाहून लाड जळगाव या ठिकाणी पदयात्रा निघालेली आहे. दंडवत प्रणाम. मागे आवाज भरपूर जोरात येतोय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. बाबा, पदयात्रा चालू असताना आपली धर्मवार्ताही चालू होती. हा? दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. येतो मी. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मधल्या मार्गे ही पदयात्रा सध्या मार्गक्रमण करत आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मध्ये पांदीचा रस्ता आहे, लोक भरपूर खुश आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
मागच्यांना सगळ्यांना मागच्यांना दंडवत प्रणाम. दुपारचं ऊन असून देखील अति उत्साहाने सदा लाड जळगाव येथील स्थानाकडे ही पदयात्रा चालू आहे. पाठीमागे पहा, खूप लांबपर्यंत आपल्याला पदयात्रेकरू दिसतायत. मागे शेवटी महिला.